या गुश. अरे बापा रे, मेलो रे. अरे मला मारू नका रे. अरे बाप, हा पोटात लागली. सलाम बुडा, मला सोड. यायला सांग मला मारू नको म्हणून.
घे ना भोसडच्या, तुला का सलाम बुडा का मजाक वाटला का? हा, सलाम बुडाच्या वावरावर कर्ज काढतं का नालायका? घे ना आता.
अरे सोडून द्या रे मला रे, मारू नका रे. सावित्रे, निकाल खतम झाला सावित्रे. त्या सलाम बुडानं आपल्यासोबत धोका केला.
आता बापा काय झालं हो माय शंकराचे बाबा, काहून असे म्हणून राहिले? आपल्याला तर ते म्हणलं किती वर्ष झाले वावर देऊ लागला हो. हा, आपल्याशिवाय म्हणलं दुसऱ्या कोणाला देत नाही ना, मग काहून म्हणता त्यांना धोका दिला म्हणून?
अहो सावित्रे, बुडा म्हणलं वावर इकू राहिला. आपण म्हणलं पुरा 10 वर्षाचा अग्रीमेंट केलेला आहे ना, त्याच्या आधी म्हणलं बुडाला वावर इकते नाही. आता पाय ना मी काय करतो तर.
शंकराचे बाबा तुम्ही काहीच नका करू म्हणलं बापा, या लोकांच्या कायला मागं लागता? आपल्या पाशी आहे ना 4 एकर, आपलं म्हणलं त्याच्यावर भागू राहिलं ना, मग काहीच काम नाही ना आपल्याला.
तसं नाही ते सावित्रे, काही गोष्टी म्हणलं थोड्या लक्षात नाही येत. अहो 10 वर्षाचा म्हणलं बुडग्यानं अग्रीमेंट केलेला आहे, म्हणलं मधात कसा काय वावर विकू शकते ते. आणि जर म्हणलं त्याला वावरच विकायचं होतं तर म्हणलं एकदा तर त्यानं मा कानावर टाकायला पाहिजे होतं. आपल्यात का म्हणलं धमक नाही का म्हणलं वावर घ्यायची, पण नाही त्याला तर म्हणलं वावर त्या पाटलालाच द्यायचा आहे. थांब, बुडाला असा धडा शिकवतो ना.
बापा धडा शिकवता म्हणजे काय करता बाबा शंकराचे बाबा? मी तुम्हाला म्हणलं आणखी एकदा सांगू राहिली, या लोकांच्या म्हणलं काही मागं लागायचं नाही. हा, आपण म्हणलं मोकळ्यानं आपले काम करत राहायचे, या लोकांच्या काय घेणं नाही हो आपल्याला.
काय करता म्हणजे? अहो कोणता ना कोणता रस्ता निघनच. अरे राम राम म्हणलं वासुदेवराव. उत्तमराव तुम्ही? आता काही नाही म्हणलं आमच्या पाशी उत्तमराव विकाले. गाय तर तुम्ही आमची खाटकाला इकू राहिले होते आणि दुसऱ्या दिवशी आमची गाय चोरी गेली ना. आता काय समजा, नुकसानच नुकसान आहे. तुम्ही बा येत नका जाऊ म्हणलं आमच्या घरी.
हो हो उत्तम भाऊजी, येतच नका जाऊ बाबा तुम्ही आमच्या घरी. भसाळकर म्हणलं मी रागात काही बोलून देईन तर म्हणलं बस.
वहिनी वहिनी काय करावं तुमचं? तुम्ही बोलल्या तर म्हणलं काही फरक पडते का आम्हाला? आम्ही लहान आहो तेवढं म्हणलं आम्हाला तुमचं ऐकूनच घ्या लागते ना. वासुदेवराव तुमच्या फायद्याची गोष्ट घेऊन आलो म्हणलं. बुडगा वावर इकू राहिला तुम्हाला माहित तर झालं असनच. उत्तम माहित नसेल तर काय का, पुऱ्या गावात माहित आहे ना बुडगा वावर इकू राहिला म्हणून. उत्तमराव आलं गेलं म्हणलं माया कानावर, पण म्हणलं मापाशी 10 वर्षाचं अग्रीमेंट आहे ना त्या वावराचं केलेलं. हा, माया संमतीशिवाय म्हणलं बुडा वावरच नाही ऐकू शकत. वासुदेवराव अरे काय होईन हो तुमचा वासुदेवराव. अरे तुमच्यापाशी राजो 10 वर्षाचं अग्रीमेंट आहे ना, त्याच्यावर म्हणलं तुम्हाला सोसायटीचं कर्ज भेटते ना. आता मी काय म्हणतो लक्ष द्या, त्या वावरावर म्हणलं 5 लाख रुपये कर्ज काढून घ्या. उत्तमराव कशी गोष्ट करता तुम्ही? वावर लोकांचं होय ना ते, आपण काय कर्ज काढतो त्याच्यावर बिनकामी. अबेले का बयाड तोंड्या वासुदेव, वावरावर जर कर्ज असलं तर म्हणलं वावर कोण घेन सांग बरं मला. हा, आणि तो जर कर्ज काढलं तर वावर तू तर घेऊ शकतो ना, असं सांगू राहिलो मी तुला. अरे गोष्ट लक्षात घे ना. अरे ती ह्या बहीण होले का, हे गोष्ट माया लक्षात काऊन नाही आली? 100% आपल्याला असंच करावं लागते वासुदेव.
चला लालाजी, वासुदेवच्या डोक्यात तर म्हणलं माचीची काळी टाकून दिली आपण. अबे उत्तम, पण का वासुदेवनं म्हणलं कर्ज काढलं पाहिजे ना. जोपर्यंत म्हणलं वासुदेव कर्ज काढत नाही वावरावर, तोपर्यंत म्हणलं आपला प्लॅन सक्सेसफुल होणे नाही. त्याच्या म्हणलं डोक्यात मी बार बार टाकत जा लागन आपल्याला की कर्ज काढ कर्ज काढ म्हणून. किरकिऱ्या, उत्तम नाव आहे माय, घरच्या आहे ना उत्तम नाव असंच नाही ठेवलं माय. तू थांब थोडसा, फक्त पाहत राह काय काय होते ते.
फक्त उत्तमराव, या कोणत्याच मॅटर मध्ये म्हणलं माय नाव नाही आलं पाहिजे. माया नाव का समोर आलं की बा रामचंद्रानं सांगितलं म्हणून निकाल उत्तमरावले, तर म्हणलं पाटील मला जिवंत नाही सोडत. कारण म्हणलं पाटील पाटलाचं सारखं करायचं मागं लागला आणि ते सलाम बुड्या सलाम बुड्याचं, आणि ते वासुदेव म्हणलं स्वतःचं सारखं करायचं मागं लागला. यायच्या म्हणलं तिघा जणांनी माय म्हणलं दयन नाही झालं पाहिजे, याची फक्त म्हणलं जराशी खात्री देता मला.
आणि पाय झाले को त्या बंडापाशी म्हणलं को विषय काढजा नका. पाटला झाला का चमचा आहे म्हणलं ते, पाटलाले म्हणलं निकाल गोष्टी जाऊन सांगते ते. हो हा, त्याला म्हणलं कोणाची गरज नाही, त्याला फक्त पाटील पाहिजे. आपल्याला निकाल माहित आहे लालाजी, कोण कुकून आहे आणि कोण कसं आहे याचा म्हणलं आपल्याला पूर्ण अभ्यास आहे ना. असंच म्हणलं 10 वर्ष झाले या गावात मी राजकारण घेऊन राहिलो का, निकाल माणसाचा अभ्यास आहे ना आपल्याला. त्याच्याबद्दल म्हणलं मग तुम्ही टेन्शनच नका घेऊ. हा, किरकिरायला म्हणलं हे पुरं गाव वैकीच आहे ना.
किरकिरे गाव जरी वैकीचं आहे म्हणलं तोया, पण म्हणलं पिल्यावर तुला सुधरत नाही ना. कोणापाशी काय बी भादरून देतो म्हणलं तू किरकिऱ्या. तो अचानक म्हणलं का लय फसलेलो आहो मी, याच्यानंतर लेका कोणाला सांगू नको. हा, आणि जरा म्हणलं कंट्रोल करले का दारूवर.
आता काय कराव, दारूसाठी तर म्हणलं आपण हे सांगू सांगू त्याला कटायलो ना. नाही उत्तम, दारू बंद करावं लागते म्हणलं आता.
अगं तर मग काही करतं का पेंडावर गेल्यावर करतले का?
ते रामचंद्रा शांत बस बरं तू, त्याला काय का समजत नाही का? लहान आहे का ते? 2 लेकराचा म्हणलं बाप झाला ना, त्याला त्याचं घर समजते ना, त्याला ज्ञान नको सांगत जाऊ म्हणलं तू.
तसं नाही लालाजी, आपलं मन दुखते म्हणून सांगतो आपण, मित्र आहे आपला ते, मला तर वाटत ना त्याचं चांगलंच झालं पाहिजे म्हणून.
हो होते चांगलं करते ते बरोबर. बरं लालाजी, मी काय म्हणतो, 100 रुपये द्या बरं, एका 90चा बजेट लावा लागतं म्हणलं आता. हो, हातपाय म्हणलं हालू राहिलेत ना.
घ्या पाहो लालाजी, तुम्ही तर म्हणता सुधरते, अहो कायचं सुधरते हो, जित्याची खोड म्हणलं मेल्याशिवाय जात नसते लालाजी.
किरकिऱ्या पे खरी तू, पण इच्छे विषय का म्हणलं बाहेर गेले तर म्हणलं नागडा करून मारीन तुले. अहो तुम्ही बिंदास राहणार हो लालाजी, आजपर्यंत विषय गेले का राजा बाहेर, याच्यानंतर बी नाही जात. 90चा बजेट लावा तुम्ही पहिले आपला.
दी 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 ना दी गावडी गावडी ना. अरे कोणाचे ढोरं होय रे ते? अरे का वावरात घालतं का म्हणलं ढोरं? हा समजत नाही का रे कोण येतं? बबान जाऊ दे, खांडातले ढोरं असं म्हणलं ते चढत्या धुऱ्यानं ते बुडा मला वावरात घालत नाही. पा मग पाटील, हे म्हणलं आपला 7 एकराचा पट, याचे म्हणलं 10 लाख रुपयाचे भाव सांगितले पाटील. 10 लाखापेक्षा म्हणलं 1 रुपया कमी नाही होत. तुम्ही हे पा जमीन पाहून घ्या म्हणलं, सोय सुविधा पाहून घ्या, आणि हे पा पाण्याची म्हणलं निकाल व्यवस्था पाहून घ्या ना. आणि तुम्ही सांगा 8 राजा जमीन सोडता कशी? 1 नंबरची जमीन आहे म्हणलं. कसं आहे बुडा, जमीन तुझी चांगली आहे आम्हाला हे माहित आहे ना, पण म्हणलं आम्हाला डाऊट असा येत आहे बा की म्हणलं 1 नंबरची जमीन आहे, निकाल सोय सुविधा आहे, पाणी गिनी आहे, वलता खालची जमीन आहे बा, बुडा जमीन काऊन निघू राहिला?
आमच्या कानावर तर असं आलं की बा बुड्याले म्हणे हे जमीन सिलिंग मध्ये भेटलेली होय आणि झाला ते सिलिंगची जे जमीन आहे ते इकत नसते घेता येत ना, त्याचं म्हणलं बक्षीस पत्रच करावं लागते. मग आता तुम्हीच सांगा, 10 लाखांना म्हणलं पैसे द्यायला लागते तर जराशी म्हणलं चौकशी करायला लागेल का नाही?
ते माय म्हणणं का हाय, चौकशी करायला तुमच्या कोण हात रोखले का? आणि तुम्हाला म्हणलं कारण सांगतो माझ्या जमीन इकाचं. पा आता म्हणलं माय वय आहे 65 वर्ष, आता मी किती जगणार आहो? लयच लय 5 वर्ष झालं. आता म्हणलं मले जायचं आहे थायलंडले, मले माईच्या बुडीले, आणि म्हणलं अरमान मजा करायची आहे, भोकात गेली दुनियादारी, हे वावर काही म्हणलं माझ्यानं सांभाळणं होत नाही. आणि म्हणलं चला बा पाटलाच आहे सारखं होऊन जाते, तर म्हणलं आपण पाटलालाच वावर इकून टाकू. तर हे कारण आहे म्हणलं वावर इकाचं पाटील. बरं बुडा, म्हणलं वासुदेव सोबत किती वर्षाचा अग्रीमेंट केलेला आहे तो? रामचंद्राला का म्याळ आहे का बी तू? ले का वावराचा मालक ले का मी? मी काय ले भोकाले सोबत अग्रीमेंट करणार आहो? म्हणजे मालक राहून मी का चोर बनू का? बरं तुमच्या कानावर म्हणलं कुठून एवढ्या गोष्टी येऊ राहिल्या? हा वावर सिलिंगचा आहे का? त्या वासुदेव संघ अग्रीमेंट केलेला आहे का? पाटील पा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, 10 लाख रुपयानं म्हणलं अशी जमीन भेटणे नाही. जमीन म्हणलं घेऊन टाका, तुमचा म्हणलं पुरा 40 एकराचा पट बनते ना. बबन बबन बोलू दे तेले, तेले पैसा द्या लागते राजा, आपल्याला जमीन द्या लागते तर मग तेले पैसा द्या लागते. प्रत्येकाला काय वाटते बा, म्हणजे आपण फसलो नाही पाहिजे बा. पण मला सांगा पाटील, आपण राजो एका गावचे माणसं, हा बसता उठता म्हणलं राजो आपलं तोंडावर तोंड पडते ना पाटील, असा माणूस म्हणलं तुम्हाला फसवणार आहे का? मला एवढं सांगा फक्त. उद्या तू गलत नको समजू बरं. आता कसं आहे, मला पैसे द्या लागते तर म्हणलं मला माझ्या तसल्लीसाठी म्हणलं चौकशी नाही करायला लागणार का बुडा? हा बस फक्त तेवढी तसल्ली करत आहो मी, तुम्हाला फसवशीन बा असा विचार नाही करत आहो रे बा मी.
बरं पाटील काही बाकी आहे का आणखी विचाराचं? झालं असेल तर म्हणलं ते सौद्याचा दिवस तय करून घ्या.
नाही आता काही नाही आहे विचाराचं, फक्त दिवस सांगा बा कोणता आहे तर. सोमवार वाटते बा मला, सोमवारी बसू ना मग सौद्याले. 7-8 लोक बोलावतात जरा भरोशाचे, आणि त्याच्या समोर म्हणलं मग सौदा करता येते, मग समजा खरेदीचं काय आहे ते पाहून घेऊ. हो आता 4-5 लोक तुमचे बोलावा आणि 4-5 लोक म्हणलं आमचे बोलावतो. हो जास्त लोकांचं काही काम ठेवू नका, म्हणजे कसं आहे सौद्यात म्हणलं काळ्या करणारे 17 ते 60 लोक असते तर पाटील. हो जे आपले म्हणलं भरोशाचे लोक आहेत यायलाच बोलावायचं, जास्त म्हणलं बाजार काही करायचं नाही. एकदा आपली खरेदी झाली की मग काही टेन्शन नाही. आता एक ना एक दिवस तर म्हणलं गावाला माहीत होणारच आहे वावर इकलं म्हणून.
बापा माहित होणार आहे काय हो राहिलं हो वावर काय का आपण काय चोरून थोडी घेऊन राहिलो, काही पैसा मोजू राहिलो ना, लोकांना भिवून थोडी आहे.
चल बुडा सोमवारी बसू मग सौद्याले. तो कोणते 4-5 लोक आहेत ते घेऊन येतो आणि जे माय आहे ते घेऊन येतो. बापा आपल्याला तर काही चालते, तुमच्याच घरी बसू म्हणलं मग. हो माझ्याच घरी बसू म्हणजे कसं आहे ते पैसे द्यायला मी सहभागी जाते ना मग. हो नाही तर काय तर.
बोला उत्तमराव, कसं काय येणं केलं? अरे कौतुके साहेब, कर्ज पाहिजे होतं म्हणलं आपल्या माणसाले, आपल्या गावचा माणूस होय. तर ते म्हणलं आता एक बुडा आहे आमच्या गावातनी, त्याची म्हणलं शेती करत असते मग त्यानं, तर त्यानं म्हणलं 10 वर्षाचं अग्रीमेंट केलेलं आहे, तर म्हणलं त्या अग्रीमेंटच्या भरोशावर कर्ज पाहिजे होतं. उत्तमराव, हे कर्ज कोणाच कर्जात नाही बसत ना, कर्ज म्हणलं द्यावंच कसं तुम्हाला सोसायटीतून, हा काही समजत नाही बा. कौतुके साहेब म्हणलं एवढं काम करावं लागते तुम्हाला, आग्रहाची विनंती आहे म्हणलं आपली. हो आपण म्हणलं असे फालतू कामं तुमच्या पाशी घेऊन येतच नाही, जे कामं अर्जंट आहेत त्याच कामाला म्हणलं आपण तुम्हाला फोर्स करत असतो, हे तुम्हाला चांगलंच माहित आहे. एवढं काम 100% मला करावं लागते म्हणजेच करावं लागते.
असं म्हणता उत्तमराव. चला ठीक आहे म्हणलं, प्रयत्न करून पाहा तुम्ही. तर बोला, काय नाव तुमचं?
माझं नाव साहेब वासुदेव चिंतामन चुलफुके.
अच्छा, चुलफुके भाऊ, पा तुमचं जे अग्रीमेंट आहे का नाही, हे म्हणलं कमीत कमी 5 वर्ष किंवा म्हणलं त्याच्या वरचं पाहिजे, तेच म्हणलं तुम्हाला कर्ज देऊ शकतो मी, तसं तुम्हाला कर्ज देऊ शकत नाही.
बापा, आपल्या तर आणखी 7 वर्ष बाकी आहे राजू. हो.
मग काही टेन्शन नाही, तुमचं म्हणलं काम होऊन जाते. उत्तमरावनं तुम्हाला जे जे कागदपत्र सांगितले होते ते आणले का सोबत?
बापा, हे का साहेब, फाईल सांगत असते आपल्या.
द्या बरं फाईल द्या ते इकडं. बरं, आता हे फाईल पाहा लागेल पहिले. कर्ज किती पाहिजे म्हणलं तुम्हाला?
अरे आपल्याला का लय कर्ज पाहिजे का कौतुक साहेब? 5 लाख रुपये, 7 एकर वावर आहे ना, 5 लाख तर कर्ज भेटेल आपल्याला.
बरं ठीक आहे, तुमची फाईल म्हणलं पाहून घेईन मी, जर योग्य असली तर म्हणलं पुढची प्रोसिजर करून टाकीन, आणि जर काही समजा त्यात जर त्रुटी असली तर तुम्हाला म्हणलं फोन करून बोलावून घेईन, आणि तुमचं काम झालं की पैसे म्हणलं डायरेक्ट तुमच्या अकाउंट मध्ये येऊन जातील. ठीक आहे? हो हो ठीक आहे.
हो हो ठीक आहे साहेब. हा लालाजी, करा ना मग सौद्याला सुरुवात.
हो आता होऊ द्या ना मग तुमच्यापासूनच सुरुवात. तुम्ही आता पाहुणे मंडळी हा ना?
लालाजी, आता पाहुणे मंडळीचं काय आलं त्यातनी? सौद्यात निकाल सारखेच, कोणी पाहुणा नाही कोणी घरचा नाही, कोणी बोला.
बा पाटील, म्या सांगितल्याप्रमाणे म्हणलं वावराची जी भाववारी आहे हे म्हणलं 10 लाख रुपये एकरानं राहील, आणि जेवढा आहे म्हणलं खरेदीचा खर्च आहे हे खर्च म्हणलं तुम्हाला करावं लागणार आहे. मायापाशी म्हणलं 1 रुपया नाही आहे, असंच आपलं ठरलं होतं ना. बाकी तुम्ही जमीन पाहिलेली आहे, जमीन वलता खालची आहे का हे पाहिलेली आहे, है ना. आसपासचं म्हणलं निकाल तुम्ही परिसर पाहिलेला आहे ना, आणि जमीन आहे तुमच्या पसंत आहे, है ना. मग कुठं अडलं कुठं, पैसा द्या आणि बस जमीन तुमच्या नावा करून घ्या.
हो म्हणजे खुल्लं खुल्लं बोललं ते बरं राहते, सौदा करायला जरा सोपी जाते ना, आणि मधातले जे माणसं आहे हे जरा पेचात पडत नाही. तर त्या मायची खटखट सौदा होऊ राहिला. आपल्या माणसानं त्या बंड्याला सांगितलं का नाही का अजून? एवढा सौदा होकवा लागते काही झालं तरी. अगं थांब का सलाम बुडा, उलिशा पैशाची गोष्ट आहे का? होऊ दे ना सौदा आरामशी, पुरा दिवस पडला ना. निकाल काय कोणत्या जे बारीक चिरीक जे गोष्टी आहेत हे म्हणलं निकालच बोलून घ्या. नावावर कोणाच्या करायचं, काय करायचं, कोण खर्च करणार आहे हे म्हणलं निकाल पाहून घ्या ना आधी, आणि मग सौदा करा.
अरे हो तर म्हणलं निकाल चौकशी करूनच मला जमीन द्यायची आहे, जमीन देत आहो ना मी, पोटचा म्हणलं घास देऊ राहिला.
बस उत्तम, असाच म्हणलं सौदा लांबवा लागते आपल्याला. फक्त बंडापर्यंत खबर पोचली पाहिजे की वासुदेवनं 5 लाख रुपये कर्ज काढलं म्हणून.
बरं पैसा काही द्यायचा काय द्यायचा, निकाल पैसा म्हणलं एकाच दमानं द्यायचा आहे का काही साईड आहे हे बोलून घ्या आधी. काय बुडा, अर्धे पैसे म्हणलं आता देतो मी तुले, आणि अर्धे पैसे म्हणलं खरेदी करायच टाइमले.
हो आधी पैसे आणि मग खरेदी.
हो चालतं ना पाटील, आपल्याला काही वांदा नाही.
त्या मायची खटखट, या उत्तमनं काही प्लॅनिंग केली का नाही म्हणा.
बरं चला ठीक आहे मग, बाकीचं सर्व क्लिअर आहे ना. अर्धे पैसे मी आता देऊन टाकतो, अर्धे पैसे मग खरेदीच्या वक्ती पाहून घेऊ. हा बुडा हे पैसे घे बरं, पाहिजे निकाल मोजून घेजो.
पाटील एक मिनिट.
हे सौदा करू नका पाटील, हे वावर आपल्या कामी नाही म्हटलं. वावरावर कर्ज आहे, 5 लाख रुपये कर्ज आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे या बुटग्याला हे जे वावर आहे ना, हे सिलिंग मध्ये भेटलेलं आहे. हे वावर आपल्याला विकत घेता येत नाही पाटील.
हा अभि काही बी सांगता का लेका बंड्या? लेका सौदा म्हणलं झाला ना, तुला कोण सांगितलं म्हणलं हे? हा वावर सिलिंग मधलं होय आणि त्याच्यावर म्हणलं 5 लाख रुपये कर्ज आहे, हे तुला कोण सांगितलं सांग बरं मला.
कोण सांगितलं म्हणजे खुद वासुदेवनं सांगितलं. कर्जच म्हणलं वासुदेवनं काढलं ना. आणि मला वासुदेवनं हे सांगितलं, बुड्याला म्हणे हे जे वावर आहे हे म्हणे सिलिंग मध्ये भेटलेलं आहे म्हणे, हे म्हणे वावर तुम्हाला विकत घेता नाही येत म्हणे.
काका पुटा का होय म्हणलं हे? तो आता लेका लय लंबा फसवला होता मला, त्या मायची खटखट भल्ला आला का तू तर? हा अरे काय राजू पाटील, कोणाच्या मनानं ऐकता का तुम्ही? लोक म्हणलं काही सांगणार, तुम्ही म्हणलं भरोसा करता का त्याच्यावर?
बुडा लेका आता तरी खरा बोल म्हणलं. हा आता तरी लेका जरासा खरा बोलला. तुला वावर लेका ते सिलिंग मध्ये भेटलेलं होय ना. हा आणि सिलिंग मधला वावर म्हणलं इकू कसा राहिला तू, म्हणजे काय का आम्हाला का फसवता का म्हणलं तू बुड्या?
ह्या बहीणचा वासुदेव आता तो गेला. ए वासुदेव, वासुदेव निघ बाहेर. भोसुळच्या माया वावरावर कर्ज काढतं का? ये तू बाहेर, तुला देतो बत्ती चांगली. हरामखोर लेखाचा माया वावरावर कर्ज काढू लागला वासुदेव. चल ये, ये लवकर बाहेर ये.
का आपलं काय भाई बुडा म्हणलं आपलं हे काऊन कल्ला करू राहिला म्हणलं. हा इथं म्हणलं हे आमच्या गरीब लोकांच्या घरासमोर येऊन म्हणलं हे असं धमक्या नको टाकू म्हणलं बुडका तू.
का बे हरामखोरा, माया वावरावर कर्ज काढलं म्हणते तो 5 लाख रुपये? हा तू का मालक आहे का बे वावराचा कर्ज काढू लागला तू माझ्या वावरावर? हा कोण सांगितलं म्हणलं तुला कर्ज काढायचं? हा हो बे, हिंमत कशी झाली म्हणलं तुझी कर्ज काढायची?
हे आपलं हिंमत कशी झाली म्हणजे ते हे अग्रीमेंट नाही आहे का मापाशी? हा मी काय भीत नाही म्हणलं हा कोणाला ना, मी बी मोठा खराब माणूस आहे म्हणलं मग. हा काढलं म्हणलं मी कर्ज, जा ज्याला जे करायचं आहे ते करून घ्या म्हणलं.
अबे भोसुळच्या, कर्ज तर काढलंच काढलं, माव रगेला बी करू राहिला का? चोर तर चोर वरून शिरतोले का? चला पोट्टो घ्या रे, घ्या असा सोडा येले मजाक नाही, याची हड्डी बसली या करून टाका म्हणलं.
या गुश. अरे बापा रे मेलो रे, अरे मला मारू नका रे. अरे बाप, हा पोटात लागली. सलाम बुडा मला सोड, यायला सांग मला मारू नको म्हणून.
घे ना भोसुळच्या, तुला का सलाम बुडा का मजाक वाटला का? हा सलाम बुड्याच्या वावरावर कर्ज काढतं का नालाय का? घे ना आता.
अरे सोडून द्या रे मला रे, मारू नका रे. हा लागलं रे, पोटात लागलं रे माया रे. अरे देवा रे लागलं रे, मरतो रे मी, मरतो रे आता मरतो.
सांग सांग डबल कर्ज काढशील का? हा लोकांच्या वावरावर कर्ज काढतले का हरामखोरा? हा लाज वाटते का तुले?
नाही नाही काढत मी आता, मला सोडून द्या, मला मारू नका आता. अबे हा ना आले, हा ना, हा ना, मला सोडू नका आले. हा आले नाला काय म्हणलं हे. अरे नाही रे बापा रे, डबल कर्ज काढत नाही मी. बुडा बुडा सोडून दे बुडा.
वासुदेव लेखा तुले समजावलं होतं की बा असे काम करू नको रे वासुदेव, ऐकला नाही लेका तू. आता घे ना, बसला लेका हड्ड्या मोडून.
अरे देवा रे, मेलो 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 आता मेलो रे, आता खरंच मेलो रे. सोडा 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 सोडा, मारू नका रे. बबन एक डावचं वाचो रे बबन, बबन लेका वाचवलं का एक डावचं? बबन लेका तुझा मित्र होणार का मी? बबन लेका एक डावचं वाचव रे बबन रे, डबल मी कर्ज काढत नाही रे बाबा. यायला सांगून दे रे बाबा एक डावचं रे.
हा, डबल काढत नाही मी. हे बुडा सांग येले.
चला पोट्टो, राहू द्या, बस होते रे.
नाही बबनदा, आज काय येले म्हणलं जिवंत सोडत नाही मी.
चाल चाल चाल, जास्त शेपारू नको, टिप्परात बसीन नाही तुले. आणि आता सुधरून जाय म्हणलं वासुदेव.
हो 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 बबन, याच्यानंतर मी असे काम करत नाही बाबा. यायला घेऊन जा बाबा, घेऊन जा रे बाबा यायला रे.
आता माय बाई, अहो मारला बा माईच्या माणसाले वा. अहो कोणीतरी यावं माय, वाचवा माईच्या माणसाले.
चला बे पोट्टो.
माय शंकराचे बाबा, तुम्हाला किती समजावलं म्या, त्या लोकांच्या मागे लागू नका म्हणून, ते लोक सुधे नाही आहे, पण तुम्ही म्हणलं कुणाचीच ऐकत नाही. आता तरी सुधरून जावं शंकराचे बाबा, आपल्याला म्हणलं काही करावं लागत नाही.
हो शांते, आता सुधराच लागते. एवढा मार खाल्ल्यापेक्षा जरा माणूस किती राहिलेला पुरलं. त्या उत्तमनं भडकवला व मले, नाही तर म्हणलं मी कर्ज नव्हतो काढत. मले काय माहीत बुडगा एवढा भारी आहे म्हणून. बुडानं लय मारा लावला होता पोट्टेले. मले मले दवाखान्यात नेव सरसते, मला दवाखान्यात ने बिचारे, नाही तर मरतो म्हणलं मी.
<laughs> का रे किरकिऱ्या, लका वासुदेवला तर अरमान बसला म्हणते रे बा. हा मूळ मळच केला म्हणते तुम्ही तर.
अरे मग? अरे कुत्र्यापेक्षा पडाल मारलं म्हणतो तर मजाक नाही हे बा लालाजी. डबल म्हणलं त्या वावरावर कर्ज काढायचं नावच घेणार नाही. अरे आपल्याला काय, फक्त गावात भांडणं चालू असले पाहिजे आपल्याला, बस तेवढंच. हा त्यातनी म्हणलं आपल्याला एवढं गमते का नाही, आपल्याला का फायदा आहे का त्याला मारू? अबे लेका किरकिऱ्या, मग दिमाग कोणाचा होय? दिमाग मला या उत्तमरावचा होय ना लेका. हा कसा गेम खेळलो. हा वासुदेवला बसवल्या, पाटलाला सौदा हुकला आणि तिकडे म्हणलं ते सलाम बुडा शांत केला ना. हा येले म्हणते दिमाग.
बाकी दिमागाले म्हणलं म्हणलं तुमच्या उत्तमराव, हा खतरनाक दिमाग चालतं बा तुमचा.
अरे पण सर्वात मोठी गोष्ट बाबा हे की म्हणलं एवढ्या मोठ्या मॅटर मध्ये म्हणलं माय नाव नाही आलं, नाही तर म्हणलं लाला माया जीव घेतला असता. जेवढा मार असता वासुदेवनं खाल्ला ना तेवढा मार म्हणलं मला खायचं काम पडलं असतं. <laughs>
<laughs>